नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी पन्नास smart kitchen tips. Tip number एक, कधी कधी घरात पितांबरी पावडर नसेल अशा वेळेस थोडीशी रांगोळी आणि निरमा पावडर एकत्र करून तांब्या पितळची भांडी घासा, भांडी स्वच्छ होतील. टिप नंबर दोन, मच्छी खाल्ल्यानंतर दूध व दुधाचे कोणतेही पदार्थ खाऊ नये. टिप नंबर तीन, बेसन बनवताना गुठळ्या पडत असतील तर एका वाटीमध्ये थोडेसे बेसन पीठ घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून फोडणीमध्ये घालावे, यामुळे बेसनमध्ये गुठळ्या पडत नाहीत. टिप नंबर चार, रव्याचे आप्पे बनवताना जेवढा रवा घेतला असेल त्याच्या निम्मे दही घालावे आणि बाकीचे पाणी घालून बॅटर बनवा, यामुळे आप्पे परफेक्ट होतात. टिप नंबर पाच, जेवण करताना अन्नाला चव अजिबात येत नसेल किंवा कडू लागत असेल तर ती तापाची प्राथमिक लक्षणे आहेत असे समजावे. टिप नंबर सहा, वरण बनवताना त्यामध्ये थोडेसे आमसूल किंवा चिंच घातल्याने वरण छान लागते. टिप नंबर सात, तूप घालून लाडू बनवताना तूप जास्त झाल्यास लाडू व्यवस्थित वळवले जात नाहीत, त्यांचा आकार बिघडतो. अशा वेळेस थोडेसे बेसन पीठ किंवा रवा भाजून घालावा, यामुळे लाडूंमधील जास्तीचे तूप शोषले जाऊन लाडू व्यवस्थित बनतात. टिप नंबर आठ, पितांबरीने भांडी घासल्यावर हात काळे होतात, अशा वेळेस थोडेसे खोबरेल तेल, मीठ आणि डिटर्जंट पावडर एकत्र करून हात धुवा, हात लगेच स्वच्छ होऊन हाताचा काळपटपणा निघतो. टिप नंबर नऊ, जेवणात कमी मीठ खाणाऱ्या लोकांना कधीही किडनीचा कोणताही त्रास होत नाही. टिप नंबर दहा, साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा प्यावा, कारण गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयरन आणि कॅल्शियम असते. टिप नंबर अकरा, पीनट बटर शक्यतो फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवावे, म्हणजे ब्रेडवर ते व्यवस्थित लावता येते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते घट्ट होते आणि ब्रेडला व्यवस्थित स्प्रेड करता येत नाही. टिप नंबर बारा, मेथीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यास मेथीची भाजी चवीला छान होते, तसेच कडवटपणा देखील कमी होतो. टिप नंबर तेरा, टोमॅटोची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ देखील घालावा. टोमॅटोच्या चटणीला छान आंबट गोड चव येते आणि खायला देखील अप्रतिम लागते. टिप नंबर चौदा, गुलाबजामुन बनवताना गुलाबजामुन तळून झाल्यावर त्यांना पिनने बारीक होल करून घ्यावेत, म्हणजे पाकात टाकल्यावर गुलाबजामुनमध्ये पाक छान आतपर्यंत मुरला जातो. टिप नंबर पंधरा, ज्यावेळी बाजारात अद्रक स्वस्त असते त्यावेळी जास्त प्रमाणात अद्रक आणून छान धुवून वाळवून किसून त्याची पावडर करून ठेवावी. जेव्हा घरात अद्रक नसतील तेव्हा त्यामध्ये ही पावडर वापरता येते.
टिप नंबर सोळा, अळूवडी खाऊन घसा खवखवू नये म्हणून अळूची पाने घेताना बाजारातून नेहमी गर्द रंगाचे देठ असलेली पाने घ्यावीत. या पानांमुळे घसा खवखवत नाही. टिप नंबर सतरा, घरी फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाट्याचे उभे पातळ काप करून धुवून घ्यावेत. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर घालावे. कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावेत. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी बनतात. टिप नंबर अठरा, आपल्या आहारामध्ये जवसाची चटणीचे देखील सेवन करावे. टिप नंबर एकोणावीस, सुक्या भाज्यांमध्ये जर चुकून मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये थोडीशी टोमॅटोची प्युरी टाकावी किंवा थोडेसे भाजलेले बेसन पीठ टाका. यामुळे भाज्यांचा खारटपणा कमी होईल. टिप नंबर वीस, फोडणीचे वरण बनवताना हिरवी मिरची अगदी बारीक चिरून न घालता मोठे काप घालावेत. यामुळे वरण खायला देखील चविष्ट लागते आणि दिसायला देखील छान दिसते. तसेच लहान मुलं हिरवी मिरची खात नसतील तर त्यांना सहज मिरची बाहेर काढून ठेवता येते. टिप नंबर एकवीस, कोणतीही फळे म्हणजे चिकू, सफरचंद, बोरं, पेरू खाताना त्यांची साल न काढता खावी. सालीसकट खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. टिप नंबर बावीस, लसूण निवडल्यानंतर हाताचा वास येत असेल तर हातावर थोडेसे मीठ लावून चोळा, लसणाचा वास निघून जाईल. टिप नंबर तेवीस, हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी बनवताना वाटाणे अगोदर तव्यावर थोडेसे भाजून खलबत्त्यात अर्धवट कुटून नंतर भाजी बनवल्यास वाटाण्याची भाजी चविष्ट होते, तसेच शिजायला देखील कमी वेळ लागतो. टिप नंबर चोवीस, फरशीवर जर चुकून हातातून अंडे पडून फुटले तर त्यावर थोडेसे पीठ टाका, त्यामुळे फरशीचा वास देखील निघून जाईल आणि अंडे देखील सहज उचलता येते. टिप नंबर पंचवीस, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात धणे जिरे भाजून त्याची पावडर आणि हिंग टाकावा, त्यामुळे सूपला खूपच टेस्ट येते. टिप नंबर सव्वीस, जिरे भाजून त्याची पावडर करून आणि सेंधव मीठ ताक बनवताना त्यामध्ये घातल्यास ताक चवीला अधिक टेस्टी लागते. टिप नंबर सत्तावीस, डाळ किंवा भात शिजवताना कुकरच्या झाकणावरून पाणी बाहेर येत असेल तर कुकरचे झाकण लावण्याआधी झाकणाला आतून थोडेसे तेल लावा, यामुळे कुकरच्या बाहेर पाणी येणार नाही. टिप नंबर अठ्ठावीस, हिरव्या भाज्या जर कोमेजून गेल्या असतील तर भाज्या बुडतील एवढ्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळून त्यामध्ये भाज्या अर्धा तासासाठी ठेवा, भाज्या एकदम ताज्या होतील. टिप नंबर एकोणतीस, एखाद्या डब्याचे किंवा बरणीचे झाकण घट्ट बसले असेल तर त्याच्या झाकणाला कडेला थोडेसे तेल आणि मीठ एकत्र करून लावावे. थोडा वेळ तसेच राहू द्यावे. मग हळूहळू फिरवून झाकण उघडल्यास झाकण लगेच उघडते. टीप नंबर तीस, दररोज सकाळी अंघोळ करूनच स्वयंपाकाला लागावे. अंघोळ न करता स्वयंपाक करू नये. टीप नंबर एकतीस, ज्या डब्यात आपण खाण्याचे गोड पदार्थ ठेवतो त्या डब्याला बाहेरून मुंग्या खडू फिरवा, यामुळे डब्यात मुंग्या जाणार नाहीत. टीप नंबर बत्तीस, कांदे पटकन चिरले जावेत आणि साल देखील लवकर निघावी म्हणून आधी कांद्याची मागची पुढची देठं काढून चार भाग करावे. असे केल्यास कांद्याची साल लवकर निघते. टीप नंबर तेहतीस, टोमॅटोची भाजी कधीही लोखंडाच्या कढईत बनवू नये. टीप नंबर चौतीस, चपाती बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नये. त्यामुळे आपल्या शरीरात हे धातू रोज थोड्या थोड्या प्रमाणात जातात, म्हणून चपातीसाठी नेहमी लोखंडाचा तव्याचा वापर करावा. टीप नंबर पस्तीस, मसाला दूध बनवताना ते अजून टेस्टी बनवण्यासाठी त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर देखील घालावी. टीप नंबर छत्तीस, काही वेळा पावसाळ्यामध्ये गहू वातड होतात आणि दळायला दिले की पीठ बारीक दळले जात नाही. अशा वेळेस उन्हाळ्यामध्ये किंवा जेव्हा बाहेर ऊन असेल त्यावेळेस गहू चांगले कडक वाळून एकामध्ये एक अशा दोन पिशव्या घालून त्यामध्ये गहू ठेवा आणि त्या पिशव्या कोठीमध्ये ठेवा. असे केल्यामुळे गहू वातड होणार नाहीत. टीप नंबर सदोतीस, तळपायांची खूप जळजळ होत असेल तर एका मोठ्या टबमध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटे पाय बुडवून ठेवावे. त्यानंतर पाय स्वच्छ कोरडे करून गाईच्या तुपाने थोडीशी मालिश करावी. यामुळे पायांची जळजळ लगेच थांबते. टीप नंबर अडोतीस, दुधासाठी वेगळी पातेली ठेवावी. दुधाच्या पातेलीत कधीही भाजी किंवा कोणत्याही खाण्याचे पदार्थ ठेवू नये, त्यामुळे कधीकधी दूध खराब होते. टीप नंबर एकोणचाळीस, हिरवी मिरची जास्त तिखट आहे की कमी हे ओळखण्यासाठी मिरची चिरताना थोडीशी मिरची दाताखाली चावून पाहावी. टीप नंबर चाळीस, लहान मुलांसाठी पिवळी खिचडी बनवताना त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद यांचा जास्त वापर करा, यामुळे खिचडीला छान चव येते. टीप नंबर एक्केचाळीस, पिण्याचे पाणी प्लास्टिकच्या भांड्यात कधीही ठेवू नये. टीप नंबर बेचाळीस, हिवाळ्याच्या दिवसात सकाळचे उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवू नये, बाहेर ठेवले तरी संध्याकाळपर्यंत तसेच राहते. टीप नंबर त्रेचाळीस, भेंडीची भाजी बनवताना छोटा टोमॅटो बारीक चिरून घातल्यास भेंडीची भाजी चिकट होत नाही, तसेच भाजीची चव देखील वाढते. टीप नंबर चौवेचाळीस, दूध किंवा तूप गरम करण्यासाठी स्पेशल भांडे ठेवावे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भांड्यात दूध गरम केल्यास किंवा तूप गरम केल्यास स्टीलची भांडी खराब होतात, तसेच जास्त तापून त्यांना तडे देखील जातात. टीप नंबर पंचेचाळीस, शेवयाची खीर करताना आधी शेवया तुपावर भाजून घेतल्या तर खीरला छान स्वाद येतो.
टिप नंबर शेहेचाळीस, उकडलेले बटाटे स्मॅश करण्यासाठी स्मॅशर नसेल तर बटाटा किसणीने किसून घ्यावा. टिप नंबर सत्तेचाळीस, लसूण पटकन सोलता यावा म्हणून शक्यतो जाड कांडा असलेला लसूण बाजारातून विकत घ्यावा. टिप नंबर अठ्ठेचाळीस, कोणताही पाक करून गोड पदार्थ करताना पाकामध्ये दोन ते तीन चमचे तूप घाला. यामुळे पदार्थ छान होतो आणि चविष्ट लागतो. टिप नंबर एकोणपन्नास, काही लोक खूप हेल्थ कॉन्शियस असतात आणि त्यांना तेलकट पदार्थ खायचे नसतात. अशा वेळेस त्यांनी कमी तेलात बनणारे पदार्थ शॅलो फ्राय करून खाल्ले तरी चालतात. टिप नंबर पन्नास, आपल्या रोजच्या जेवणात काकडी, गाजर, बीट, कांदा हे पदार्थ सीझननुसार सॅलडमध्ये असायलाच हवे. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते तसेच जेवणाची चव देखील वाढते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.